हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता दिवाळीचा सीझन चालू आहे म्हणून मी चालले कल्याणला. लोक गावाला येतात दिवाळीला आणि मी शहराकडे चालले. आमचं काम होतं म्हणून म्हटलं जावं, परत जायला वेळ नाही भेटायचा. आणि बाजूचं वातावरण तर एवढं भारी होतं, धुकं पण होतं आणि ऊन पण होतं. आणि त्यात सकाळ सकाळी प्रवास करायचा म्हणजे जास्त प्रदूषण पण नसतं आणि हवा पण खूप भारी असते. आणि सकाळ सकाळचं वातावरण हे काहीतरी वेगळंच असतं. आणि थोडं पुढं आल्यावरती आम्हाला दिसल्या ह्या मेंढ्या, त्यामध्येच वाटेत आल्या होत्या रस्त्यावरती, पण त्या अचानक थांबल्या आणि त्यांना त्या माणसांनी थांबवलं तर त्या थांबूनच राहिल्या. याला बोलतात आपण जर एखाद्या मुक्या प्राण्याला जीव लावला तर ते सगळं आपलं ऐकतात. हे ह्या मेंढ्यांकडे बघून शिकायला भेटलं. आणि इथं थोडं पुढं आल्यावरती आम्हाला दिसलं हा डोंगर, म्हणजे त्याचे दगडं सगळे पाडलेले आहेत आणि त्या दगडांनी तर एवढं भारी दिसत होती ती दगडं आणि त्या दगडांमधून पाणी पण येत होतं. आणि आता चालू झाला हिवाळा, त्यामुळं गवत वाळायला सुरुवात झाली, त्यामुळं एवढं हिरवं दिसत नसलं तरी झाडं पण अजून पण हिरवी आहेत, गवत वाळलंय आणि डोंगरांचं पण गवत जरा जरा वाळलंय आणि खडक आहेत तिथं तर पूर्ण गवत वाळलंय. आणि आम्ही इथून चाललो होतो तिथून पिंपळगावचं धरण पण दिसत होतं आणि वातावरण तर एवढं भारी होतं, शब्द कमी पडतील असं वातावरण होतं. आणि बराचसा प्रवास करून झाल्यानंतर आम्हाला लागली होती भूक, म्हणून आम्ही आलो होतो ब्ल्यू वॉटर रिसॉर्टला. आत गेलो आणि बसलो तर आकी लागला होता मेनू कार्ड बघायला, तर तो ऑर्डर देणार होता. म्हटलं शांत बसून घ्यावं आपलं, मग काय मी पण शांत बसून घेतलं होतं. आणि बाहेरचं वातावरण तर एवढं भारी होतं आणि बाजूचं पण वातावरण भारी होतं. आणि म्हटलं ऑर्डर येईपर्यंत बाहेरचं वातावरण बघावा, तर बाहेर गेले तर एवढं भारी दिसत होतं, शब्द कमी पडतील एवढं भारी निसर्ग सौंदर्य आणि धरण तर एवढं भारी दिसत होतं. आणि त्यात पक्षी पण होते, पक्ष्यांचा एक मोठा थवा आला, त्यात दोनच काळे पक्षी होते आणि बाकीचे सगळे सफेद पक्षी होते. आणि ऑर्डर पण आली होती आमची इकडं.
अरे आणि हिने बघ कसं केले तुकडे तुकडे, ख संपत नाही म्हणून. हे बघा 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 बघा. गौऱ्या संपतय का?
आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या हॉटेलला गेले होते तिथलं, आणि त्यात मला नाश्ता पण संपत नव्हता, कसा बसा खाल्ला ना आम्ही तिथून निघालो. तिथून निघालो तर आमच्या गप्पा चालल्या होत्या की पुढच्या वेळेस जेव्हा येऊ ना तेव्हा पण ह्याच हॉटेलला यायचं. माळशेज घाटाच्या ह्या साईडनी जे असं माळा सा टाईप होतं तिकडं आम्ही गेलो, तिकडं फोटोशूट व्हिडिओ वगैरे काढले आणि समोरच दिसत होता माळशेज घाट.
इकडून तिकडं बघितल्यावरती खूप छान दिसायचं आणि तिकडून इकडं बघितल्यावरती पण खूप छान दिसायचं. कुठून बघितलं तरी खूपच छान वातावरण दिसत होतं आणि हवा तर एवढी सुटली होती. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत एक असा घाट आहे जो निसर्गाच्या सौंदर्याने प्रत्येकाला मोहवतो, तो म्हणजे माळशेज घाट. माळशेज घाट फक्त एक रस्ता नाही तर तो एक अनुभव आहे. डोंगर, ढग, पाऊस आणि शांतता यांचा संगम आहे. माळशेज घाटात दरवर्षी दरड कोसळते, दगडं पडतात, त्यामुळे ते घाटाच्या तिथं जाळी लावली आहे. त्या जाळीत कधी कधी दगडं अडकतात. आणि घाटात घाटाचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इथं माकडं खूप सारी बघायला भेटतात. आणि आत्ता हिवाळा चालू आहे तरी दगडांमधून पाणी निघत होतं. घाटातून सारख्या गाड्या जात होत्या आणि माकडं पण सारखे रस्त्यावरती यायची कधी कधी. घाटातून चालली होती लालपरी. लालपरी दिसणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि लालपरी ही गावाला शहराशी कनेक्ट करते. त्याच्यानंतर तर एवढा बेकार रस्ता लागला होता आणि रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारची माती बघायला भेटत होती आणि कसं कोरलंय द बाजूची साईड ते पण दिसत होतं आणि बाजूला कोरलेले जागेतून पाणी निघत होतं. काम चालू होतं तिथं प्रत्येक मातीचे कलरचे शेड दिसत होते. प्रत्येक कलरची माती, जो कलर पाहिजे तशा कलरची माती दिसत होती रस्त्याच्या कडाला. खूप भारी वाटत होतं. प्रत्येक कलरची माती बघायला भेटली. आणि नंतर तर एवढा बेकार रस्ता लागला होता, मी तर डायरेक्ट तोंड पूर्णपणे झाकून घेतला होता आणि धूळ तर एवढी उडत होती, पर डोळे नाक बीक सगळं कामातून गेलं होतं. आणि गाड्या तर सारख्याच चालू होत्या. मुरबाडला आल्यावरती जरा चांगला रोड लागला. चांगला रोड लागल्यावरती खूप भारी वाटायचं, कारण एवढं आदळायचं ना खड्डे खुड्डे आल्यावरती, खराब रोड आल्यावरती तर फार वैताग यायचा. असं वाटायचं कधी निघून जाईल हा रोड. आणि त्यात हा चालला होता पुढं डंपर, तर तो बी जायना लवकर बाजूला होईना, त्याच्यामुळं बाकीचे सगळे मागं थांबले होते. आणि चांगला रोड लागला होता म्हणून आखीने फुल रेस केली होती गाडी. आणि आमचं चाललं होतं की कधी घरी पोहोचल. खूप वैताग आला होता चा हे बसून बसून गाडीवरती. आणि त्यात रस्ते पण एवढे बेकार होते मधी मधी तर. तर आम्ही आलो होतो टिटवाळ्यात आणि इथं कोपऱ्यावरती जे मंदिर दिसतंय ते गणपतीचं आहे बरं का, टिटवाळ्याचं. आणि ही झाडं आल्यावरती खूप भारी वाटायचं. एवढं उन्हात तानात गाडीवरती प्रवास करत होतो आणि त्यात ही झाडं आले तर खूप थंड बी वाटत होतं.
आणि रस्त्याच्या बाजूला झाडं असल्यावरती खूप भारी वाटतं, मस्त थंड हवा पण येते. गावाकडचं शांत आयुष्य आणि शहराकडची धडपड दोन्ही वेगवेगळं असलं तरी दोघांचं सौंदर्य वेगळं आहे. प्रत्येक प्रवास काहीतरी नवीन शिकून जातो, जे की आपल्या आयुष्यासाठी खूप उपयोगाचं असतं. घरी आलो तर कार्तिकचं चाललं होतं मोबाईल बघायचं काम. दीदी झोपलेली होती म्हणून तो एकटाच मोबाईल बघत होता. मग काय दीदी पण आली होती आणि त्यांनी घेतली होती बंदूक आणि त्यांचं चाललं होतं मला घाबरवायचं काम. तुम्ही कधी माळशेज घाटातून प्रवास केलाय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.